ओके, आयब्रो करेक्शन करून एक आठवडा झाला आहे. पिलिंग नंतर तो इफेक्ट खूप सुंदर आणि ड्रास्टिक चेंज आणि नॅचरल दिसतो बरं का. म्हणजे आयब्रो केल्या केल्या ते थोडेसे डार्क दिसतात. 2-3 दिवसात त्याची स्कॅबिंग प्रोसेस व्हायची, स्किनचा कलर निघून जातो आणि जो नॅचरल इफेक्ट दिसतो तो 8 ते 10 दिवसात तुम्हाला ड्रास्टिक ड्रास्टिक चेंज होतो. मग त्यानंतर ठरतं की आपल्याला परत पुढच्या सेटिंगची गरज आहे का, हे बॅलन्स आहे. तर माझं सगळ्यांना सांगणं असंच आहे की स्टेप बाय स्टेप, म्हणजे 50% फर्स्ट सेटिंगमध्ये काम केलं जातं, 50% सेकंड सेटिंगमध्ये काम केलं जातं. आयब्रो खूप डार्क झाले किंवा खूप अनइव्हन झाले तर त्याला लाईट करणं खूप अवघड असतं. त्यामुळं नॅचरल सॉफ्ट अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही आयब्रो करेक्शन करून घ्या, ते दिसायला खूप खूप सुंदर दिसतात. आता आयब्रोज केले त्या दिवशी ते डार्क दिसतात, दुसऱ्या दिवशी आणि आत्ता 8 दिवस झाले तर कशा स्टेप्सनी ते क्लिअर झाले किंवा काय वाटलं तुम्हाला फील?
हो. ते तर छान झालेत, पण फक्त वरतून स्क्रबिंग होऊन ते थर्ड खपली आल्यासारखं ते निघून गेलं तिसऱ्या दिवशी फक्त.
हां, हां. खपली आल्यासारखं होतं. हां, हां, हां. हां, हां. ओके.
हां, त्रास काहीच नाही.
हां, हां, हां.
हां, करताना काही त्रास होत नाही.
ओके. आणि ते नॅचरल दिसतात आता.
नॅचरल दिसतात आता.
तुम्हाला स्वतःला बघायला कसं वाटतंय?
फार छान.
येस, मस्त मस्त.